राज्यभरामध्ये कापूस उत्पादक शेतकरी अक्षरशः आज दोन दगडात अडकलेला आहे. एकीकडे हमी भावाने कापूस विक्रीची आशा आणि दुसरीकडे त्या विक्रीसाठी आवश्यक असलेली ऑनलाईन नोंदणीची गुंतागुंत, या दोन्हींच्या मध्ये शेतकरी हतबल झाला आहे. केंद्र व राज्य शासनाच्या धोरणानुसार हमी केंद्रांवर कापूस विक्रीसाठी सोळा जानेवारी पर्यंत नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. आज या अंतिम मुदतीला अवघे काहीच दिवस शिल्लक असताना OTP म्हणजेच वन टाइम पासवर्डच्या अडचणींमुळे कापूस खरेदी प्रक्रिया अक्षरशः ठप्प झाली आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आजच्या महत्वपूर्ण कापूस पीक विषयक व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. राज्यभरामध्ये सुमारे पंचवीस हजाराहून अधिक शेतकरी अजूनही नोंदणीपासून वंचित असल्याची गंभीर स्थिती आहे. कपास किसान ॲपवरूनच नोंदणी करणं सक्तीचं असल्यामुळे ग्रामीण भागामधील विशेषतः ज्येष्ठ व अल्पशिक्षित शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ॲपवर शेतकऱ्यांनी शेतजमीन, आधार क्रमांक, बँक खातं, पीक क्षेत्र अशा विविध तपशिलांची नोंद केल्यानंतर शेवटी मोबाईलवर आलेला OTP टाकल्यावरच नोंदणी पूर्ण झाल्याचं कन्फर्मेशन मिळतं. ही एक छोटीशी प्रक्रिया वाटत असली तरी प्रत्यक्षात मात्र हाच OTP शेतकऱ्यांच्या मार्गातील सर्वात मोठा काटा ठरत आहे. नोंदणी करत असताना अनेक शेतकऱ्यांनी स्वतःचा मोबाईल क्रमांक न देता मुलांचा, पत्नीचा, घरातील इतर सदस्यांचा किंवा सीएससी केंद्र चालकांचा मोबाईल क्रमांक दिला आहे आणि त्यामुळेच OTP त्या क्रमांकावर जातो. मात्र ही माहिती अनेक शेतकऱ्यांना माहीतच नसते. शेतकरी स्वतःच्या फोनकडे वाट पाहत बसतो, OTP येतच नाही, वेळ निघून जातो आणि काही वेळा ओटीपीची वैधताही संपते. पुन्हा नवीन OTP मागवावा लागतो, पण तोही वेळेवर येईल याची शाश्वती नसते. नेटवर्कची समस्या, ग्रामीण भागातील सिग्नल आणि तांत्रिक मर्यादा यामुळे OTP मिळवणं एक मोठी परीक्षा बनली आहे. आणि यातच भर म्हणजे आधार कार्डवरील नावाच्या स्पेलिंगमध्ये आणि नोंदणी करताना टाकलेल्या नावात असलेली तफावत. अनेक शेतकऱ्यांच्या नावामध्ये इंग्रजी स्पेलिंगचे छोटे मोठे बदल, मधलं नाव, आडनावामधील फरक किंवा अक्षरांची अदलाबदल दिसून येते. या छोट्याशा चुका सिस्टीम स्वीकारत नाही आणि OTP प्रक्रियेमध्ये अनेकदा अडथळे निर्माण होतात. याचा परिणाम म्हणजे काही शेतकऱ्यांना संपूर्ण नोंदणी प्रक्रिया पुन्हा नव्याने करावी लागत आहे. वेळ कमी आणि अडचणी जास्त या अवस्थेमध्ये शेतकरी अधिकच अस्वस्थ आणि हताश होत चालला आहे. आज शेतकऱ्याच्या मनात एकच भीती घर करून बसली आहे, जर वेळेत नोंदणी पूर्ण झाली नाही तर हमी भावाने कापूस विक्रीची संधी देखील कायमची हातातून जाईल. आधीच बाजारात खाजगी व्यापारी कमी दर देत आहेत, उत्पादन खर्च वसूल होण्याची शाश्वती नाही आणि अशा वेळी हमी भाव हा शेतकऱ्यासाठी आधाराचा शेवटचा किल्ला असतो. पण OTP, ऍप आणि तांत्रिक अडचणीमुळे हा किल्लाही ढासळताना दिसत आहे. एका बाजूला मोठ्या प्रमाणावर होणारी कापसाची आयात देशांतर्गत बाजारावर दबाव वाढत आहे, तर दुसरीकडे अशा तांत्रिक अडचणींमुळे दुहेरी संकटात सापडला आहे.
कर्ज, बियाणं, खत, मजुरी, औषध सगळ्याचे पैसे भरून शेतकरी जेव्हा कापूस उत्पादन करतो तेव्हा त्याला किमान हमीभाव मिळावा ही अपेक्षा गैर नाही. मात्र आज त्याच हक्कासाठी त्याला मोबाईल, OTP आणि नेटवर्कशी झगडावे लागत आहे. ही अत्यंत वेदनादायक बाब आहे. डिजिटल प्रणाली पारदर्शकता आणि गती देण्यासाठी आवश्यक असली तरी देखील ती शेतकऱ्यांच्या वास्तवाशी सुसंगत असणं तितकंच महत्वाचं आहे. OTP ऐवजी पर्यायी पडताळणी व्यवस्था, नावातील किरकोळ चुका दुरुस्त करण्यासाठीची सुलभ पर्याय आणि नोंदणीसाठी प्रत्यक्ष मदत केंद्रांची उपलब्धता हे उपाय तातडीने राबवले गेले पाहिजेत. अन्यथा कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा देखील संयम सुटण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आज शेतकरी केवळ सहानुभूती मागत आहे, तो न्याय आणि सुलभ व्यवस्था मागत आहे. त्याच्या कष्टाचा मोबदला वेळेत आणि हमीभावाने मिळावा, तांत्रिक अडचणीमुळे त्याचा हक्क हिरावला जाऊ नये हीच एक मागणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बंधूंना जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.